संदर्भात त्यांच्यावरती आरोप आहे आपल्याला माहिती आहे देशामध्ये व्यवसाय साधतो देशामध्ये वेंडर्स असतात करोना आला जम्बो हॉस्पिटलची कल्पना आली सर्व काही तात्काळ हवं होत जम्बो हॉस्पिटलला डॉक्टर नर्स मेडिकल स्टाफ मेडिकल इक्विपमेंट बेड बेडशीट स्वच्छता सगळ्या गोष्टीची गरज होती ते पटापट गरज होती ती गरज दाखवण्यासाठी पुष्कळचे व्हेंडर जे आले त्याच्यापैकी रुग्णांना खाऊ घालण्यासाठी खिचडी हे सुद्धा व्हेंडरची गरज होती संजय माशेलकर जे आहेत त्यांनी ती कंपनी स्थापन केली कल्य मासेरकर आमचे शिवसेनेचे सचिव आहेत त्यांच्या जोडीला सुरज चव्हाण अमोल सप्लाय चेन मध्ये मदत करत होते करोनाच्या काळामध्ये अशा तऱ्हेचं साहित्य देणं तिसरी देणं सप्लाय चेन मध्ये काम करणं तसं धोकादायक होतं परंतु एक सामाजिक भावनेतून व्यवसाय बाजूला ठेवून हे केलेलं आहे ही जी कंपनी स्थापन आहे संजय मासेलकरची त्याच्यामध्ये अमोल काय सूरज काय भागीदार नाही मालक नाहीत परंतु सप्लाय चेन मध्ये त्यांनी जेव्हा रोदार होऊन काम केलं त्या कंपनीला साहजिक तो धंदा होता त्यांचा त्याला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट झाल्यानंतर त्याला मानधन म्हणतात किंवा रिमोजेशन म्हणतात ते अमोलला सूरज चव्हाणला मिळालं शेकने ते पैसे बँकेत टाकले त्याच्यावरती इन्कम टॅक्स देखील लोड झाला त्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग नाही त्याच्यामध्ये फरकत नाही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सर्वसाधारण देशात महाराष्ट्रात मुंबईत जे बिझनेस चालतात त्यापैकी तो एक बिझनेस होता याच्यामध्ये स्कॅम वगैरे जे म्हटलं जातं ते एकदम चुकीचं आहे आणि ह्या संदर्भात सगळी कागदपत्र याचा पूर्ण तपास केलेला आहे के अधिकारी पूर्ण तपास केलेला आहे हा, हा काही क्रिमिनल ऑफेन्स नाहीये याला कस्टोडियल इन्क्वारीची गरज नाही परंतु सतत डोक्यावरती टेन्शन ठेवायचं अटक केली जाईल सतत बोलवलं जायचं आता परवा त्याला बोलावलं जे मागच्या वेळेला विचारलं तेच परत विचार तीच कागदपत्र तपासली इन्क्वायरी संपलेली आहे खरं म्हणलं पण इन्क्वायरी करत राहताय टेन्शन देण्याचं चा काम चालतंय म्हणून म्हटलं हे सगळे प्रयोग बंद करा अशी माझी विनंती आहे